बघा, ए हा एक काम चाळीस दिवसात संपवतो, परंतु तो आठ दिवस काम करून निघून जातो. जर उरलेले काम बी ने सोळा दिवसात पूर्ण केले तर संपूर्ण काम एकटा बी किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न. सोडवायचा कसा? इथं चाळीस आणि हे सोळा यांचा लसावी काढा. चाळीस आणि सोळा दोन भाग द्या. दोन गुणीला वीस चाळीस, दोन गुणीला आठ सोळा. परत दोन भाग द्या. दोन गुणीला दहा वीस, दोन गुणीला चार आठ. लक्ष द्या, दोन भाग द्या. बे पंच दहा, बे दोन्ही चार. लक्ष द्या, लसावी म्हणजे या सामायिक आणि या असामायिक, लक्ष द्या, अवयवांचा गुणाकार. दोन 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 पाच दोन, दोन गुणीला दोन गुणीला दोन गुणीला पाच गुणीला दोन, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ पंचेचाळीस आणि चाळीस दोन्ही ऐंशी भाग. हे आहे एकूण काम. लक्ष द्या, कामाचे एकूण भाग ऐंशी. प्रश्न, संपूर्ण काम एकटा बी किती दिवसात पूर्ण करेल? प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? या ए न आठ दिवस काम केलं आणि तो निघून गेला. मात्र एची काम करण्याची कार्यक्षमता, ए ते काम चाळीस दिवसात करतो. यावरून एची प्रतिदिन कार्यक्षमता काय याचा शोध आम्ही घेऊ शकतो. लक्ष द्या, एची प्रतिदिन एची प्रतिदिन कार्यक्षमता कामाचे एकूण भाग लेकरांनो ऐंशी. ए ते काम चाळीस दिवसात पूर्ण करतो म्हणून भागीला चाळीस, हा भाग जातो दोन न, म्हणजे एका दिवसामध्ये हा ए एकूण कामाच्या दोन भाग एवढं काम करतो. आता या ए न आठ दिवस काम केलं म्हणजे किती काम केलं हो? आठ गुणीला हे दोन भाग, सोळा भाग काम केलं. लक्षात घ्या, किती दिवसात? आठ दिवसात. हेच आठ दिवसाचं काम, हेच आठ दिवसाचं काम. लक्षात घ्या. आता कामाचे एकूण भाग ऐंशी, त्यामधून सोळा भाग काम ए न केलं, किती भाग काम उरलं हो? ही वजाबाकी करा, चौसष्ट भाग काम उरलं, चौसष्ट भाग काम उरलं, जे की हे काम या बी न सोळा दिवसात पूर्ण केलं. मग एक एक प्रश्न मनाशी असा विचारा की जर उरलेले चौसष्ट भाग हा बी सोळा दिवसात पूर्ण करतो तर मनाशी प्रश्न कोणता विचारायचा असेल? प्रश्न हा विचारा की बी एका दिवसात एकूण कामाच्या किती भाग काम करतो? त्यासाठी उरलेलं काम भागीला एकूण दिवस, हा भाग गेला चार, चार भाग. अर्थात बी एका दिवसात एका दिवसात चार भाग एवढं काम करतो, हे उत्तर आम्हाला मिळते. मग बी जर आता पुढे चला, बी जर एका दिवसात एकूण कामाच्या चार भाग एवढं काम करतो तर कामाचे एकूण भाग ऐंशी भागीला हा बी एका दिवसात चार भाग एवढं काम करतो. प्रश्न विचारला की संपूर्ण काम एकटा बी किती दिवसात पूर्ण करेल? लक्षात आलं ना तुमच्या? हा भाग द्या, वीस न जातो म्हणून वीस दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.